महाराष्ट्रात मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद उफाळून येण्याची शक्यता निर्माण झाली आणि याला जबाबदार आहेत jarangepatil यांचं वक्तव्य आणि त्यांची अवास्तव मागणी. ओबीसी आरक्षणातूनच आरक्षण मिळवण्याची त्यांची मागणी आहे, पण मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळावं अशी मागणी ते करत नाहीयेत. त्यामुळे ओबीसी समाज चिडलाय. आता मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय काय प्रयत्न झाले ते पाहू, मग ओबीसींच्या प्रश्नांकडे वळू. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून गेल्या चाळीस वर्षात अनेक आयोग नेमले गेले. एक गायकवाड आयोगाचा अहवाल सोडला तर इतर सगळ्यांनीच मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही असंच सांगितलं. मग त्या त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी हे अहवाल फेटाळले का नाहीत किंवा ते विधानसभेच्या पटलावर का ठेवले नाहीत? फक्त कागदी घोडे का नाचवले? मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे हे माहिती असून एकही मराठा मुख्यमंत्र्यांनी या कामी पुढाकार का घेतला नाही? मराठा आरक्षण सामाजिक विषय असूनही त्याला राजकीय रंग का दिला आणि तो Congressने दिला ही बाब विसरता येणार नाही. मग मध्येच देवेंद्र फडणवीस विलन कसे होतात? इथे कोणाची बाजू घेत नाहीये, तर तुमच्यासमोर फॅक्ट सादर करतोय. निर्णय तुम्हीच घ्या. एक बाब आम्ही सुरुवातीलाच नमूद करतो जी आधीच्या व्हिडिओतही सांगितली आहे, आणि ती बाब म्हणजे मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे. हा समाज सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. समाजातले फार फार तर एक टक्का लोक सधन आहेत, राजकीयदृष्ट्या मजबूत आहेत आणि सत्तेतही आहेत. उरलेला नव्याण्णव टक्के समाज हालअपेष्टा सहन करतोय. तो अल्पभूधारक झालाय, त्याच्या मुलांची लग्न होत नाहीयेत आणि हा सामाजिक प्रश्न असूनही याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतोय, ही दुर्दैवी बाब आहे. मराठा समाजातले विचारवंत आणि समजूतदार नेते ही बाब लक्षात घेतील इतकीच अपेक्षा. कृपया GheunTaak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण आम्ही ठाम भूमिका घेतोय आणि त्याला आवश्यक असलेले संदर्भसुद्धा आज तुमच्या समोर मांडतोय. नमस्कार, मी दिलीप. गेल्या चाळीस वर्षात मराठा आरक्षणासंदर्भात अनेक आयोग नेमले गेले. अगदी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे त्रेपन्न साली नेमलेला काका कालेलकर यांच्या नेतृत्वाखालचा आयोग असो की काल परवापर्यंतचा गायकवाड आयोग असो, यातला गायकवाड आयोग वगळता सारे आयोग हे Congressच्या राजवटीतच नेमले गेले. अर्थात sharadPawar हे या राजवटीचा अविभाज्य भाग होते. अगदी त्यांनी राष्ट्रवादीच्या रूपानं नवीन चूल मांडल्यानंतर सुद्धा ते सत्तेतच होते. या सगळ्या अहवालांनी मराठा समाज मागास नाही असंच म्हटलं आणि मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित राहावं लागलं. पण या आयोगांना मराठा समाज हा मागास आहे हे पटवून देण्यासाठी लागणारी आकडेवारी सरकारने दिली नाही किंवा त्या आयोगांना त्या संदर्भातले निर्देश दिले नाहीत. समजा मागास केव्हा ठरतो समाज? जेव्हा त्या समाजाची मोजणी होऊन त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक स्थितीचा अभ्यास केला जातो. पण असा सखोल अभ्यास एकाही आयोगाने केला नाही.
आयोगांना दोष देण्यात अर्थ काय? कारण या आयोगांची कार्यकक्षा ठरवतानाच काँग्रेसच्या सरकारांनी घोळ केलाय. आयोगांनी नेमकं काय करायला हवं, आयोग नेमका कशासाठी स्थापन झाला हे सांगितलंच नसावं, म्हणून एकाही आयोगाला मराठा समाज हा मागास असल्याचं दिसलं नाही. बरं, यातला एकही अहवाल हा विधानसभेच्या पटलावर ठेवला गेला नाही, परस्पर रिजेक्ट केला गेला, अमान्य केला गेला. जर हा पटलावरती ठेवला असता तर त्यावर सांगोपांग चर्चा झाली असती आणि सरकारांचा खोटेपणा सिद्ध झाला असता. पण असं व्हायचं नव्हतं. सगळ्या आयोगांची माहिती घेण्यात अर्थ नाही, पण खत्री आयोग काय म्हणाला हे पाहूयात. अनेक मराठा संघटनांनी खत्री आयोगासमोर आपलं म्हणणं मांडलं, पण राज्यातल्या राजकारणाची सूत्र मराठा समाजाच्या हातात असल्यामुळे या समाजाला मागास म्हणणं योग्य ठरणार नाही असं खत्री आयोग म्हणाला. हे खरं होतं का? काही अंशी खरं होतं. राज्यातल्या राजकारणावर मराठा नेत्यांचंच वर्चस्व राहिलंय, पण हे नेते म्हणजे संपूर्ण मराठा समाज समजायचा का? हे राजकीय नेते म्हणजे समाजाचा फार फार तर एक टक्का असावेत, पण नव्याण्णव टक्के मराठा हा मागास आहे. ही बाब खत्री आयोगाला पटवून देण्याची जबाबदारी कोणाची होती? जर सत्ता कारणावरती मराठा नेत्यांचं वर्चस्व होतं तर त्यांना हे करता येणं शक्य होतं, पण नाही, त्यांना या मुद्द्याचं राजकारण करायचं होतं. खरं सांगायचं म्हणजे आपण क्षत्रिय असून आपल्याला आरक्षणाची गरज नाही, आरक्षण मिळालं तर आपल्या जातीला कमीपणा येईल असा विचार मराठा नेत्यांनी केला असावा आणि त्यातूनच उरलेल्या नव्याण्णव टक्के मराठा समाजावरती अन्याय झाला असावा. आता आपण बापट आयोगाचं राजकारण पाहू. Congress राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार असताना माजी न्यायमूर्ती आर एम बापट यांच्या नेतृत्वाखाली आयोग स्थापन झाला. बापट आयोगाकडे राज्य सरकारने एकवीस ऑगस्ट दोन हजार चार मध्ये मराठा आरक्षणाचा विषय सोपवला होता. या आयोगाचं कामकाज सुरू असताना एका सदस्याचं निधन झालं. त्या जागी आयोगाचं संतुलन बिघडवण्यासाठी शरद पवारांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे रावसाहेब कसबे यांचा ऐनवेळी समावेश करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या ठरावावरती आयोगात मतदान घेण्यात आलं. डॉक्टर एस जी देगावकर आणि सी बी देशपांडे यांनी आरक्षण द्यावं असं सांगितलं. डॉक्टर अनुराधा भोईटे यांनी आरक्षण द्यावं असं सांगितलं, पण त्या मतदानाला हजर राहण्यासंदर्भात नोटीस मिळाली नाही म्हणून त्या गैरहजर राहिल्या. लक्ष्मण गायकवाड यांनी आरक्षण द्यावं पण ओबीसीतून नको अशी भूमिका घेतली. प्राध्यापक डी के गोसावी यांनी मराठा समाज मागास आहे पण काही लोक श्रीमंत आहेत, त्यामुळे या समाजाला आरक्षणाची गरज नाही असं सांगितलं. आर एम बापट ज्यांच्या अध्यक्षतेत हा आयोग होता त्यांनी क्षेत्र पाहणी अहवाल दिला नाही, काहीही लेखी मत मांडलं नाही आणि कास्टिंग मत देण्याऐवजी मतदानात सहभाग घेतला. कास्टिंग मत म्हणजे समसमान मतं असतील तर आयोगाचा अध्यक्ष म्हणून मतदान करावं लागतं, मग ते ठरावाच्या विरोधात असो की बाजूनी असो. शक्यतो अध्यक्ष हा ठरावाच्या बाजूने मतदान करत असतो, कारण तो समितीचा ठराव असतो. ठराव होता मराठा समाज मागास नाही म्हणून त्याला आरक्षणाची गरज नाही. रावसाहेब कसबे यांनी क्षेत्र पाहणी अहवाल नाही आणि कोणतेही लेखी मत नाही असं सांगताना मतदानात मराठा आरक्षणाच्या विरोधात मत दिलं. त्यामुळे अखेर हा प्रस्ताव बारगळला नव्हे, तो बारगळवण्यात आला.
मराठा समाजाला इतर प्र-, मागास प्रवर्गात समाविष्ट करणं सामाजिक न्यायालयाच्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही असा ठराव अध्यक्षांनी मांडला. चार मतं बाजूनं आणि दोन मतं विरोधात आली. एक सदस्य अनुपस्थित राहिला. अशा तऱ्हेनं बापट आयोगानं मराठा आरक्षण नाकारलं आणि त्यावेळच्या Congress राष्ट्रवादीच्या सरकारनं हा अहवालही विधिमंडळाच्या पटलावर ठेवला नाही, परस्पर रिजेक्ट केला. हे राजकारण का खेळलं गेलं? त्यावेळी मराठा समाजाचे आंदोलनकर्ते कुठे गेले होते? त्यांच्यापर्यंत ही बदमाशी पोचली नव्हती का? या खेळखंडोब्याला जे जबाबदार होते त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची भाषा त्यावेळी का वापरली गेली नाही? हे काही प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं jarangepatil आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मराठा नेत्यांना द्यावीच लागतील. कोणत्याही आंदोलनाला बौद्धिक आधार लागतो. हातात तलवार घेऊन प्रश्न सुटले असते तर लोकशाही जन्माला आलीच नसती. त्यामुळे लोकशाही देशात राहायचं असेल तर प्रश्नही लोकशाही मार्गानेच सोडवावे लागतील. तसा संयम मराठा समाज आजपर्यंत दाखवत आलाय, तो तसाच कायम राहावा असं वाटतं. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद निर्माण करून छत्रपतींच्या या राज्यात जातीपातींमध्ये दुही निर्माण करण्याचा अधिकार कुणालाही नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे. जागरूक मराठा जागरूक महाराष्ट्र या आमच्या सिरीजचा हा होता तिसरा भाग. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते नक्की कळवा. कृपया घेऊन टाक या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मराठा समाजासमोर तथ्य आलंच पाहिजे, म्हणजे कोणीतरी विलन आणि कोणीतरी हिरो हे ठरवता येईल. बापट आयोगाच्या अपयशानंतर पुढे काय झालं ते पाहू आपण चौथ्या भागात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.